तर मंडळी, आज आपल्याला नाईकबा दर्शन आणि त्याचबरोबर गौरी गणपती बैल यांचा कलर आणण्यासाठी कराडला जायचं आहे. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज का नाही सकाळी सातला इष्टी होती, त्यासाठी भावाने मला बस स्टँड वरती सोडलं. नशिबाने इष्टी तर लवकर मिळाली, नाहीतर इष्टी पण चुकली असती. इष्टीमध्ये बसून बाहेरचं वातावरणाचा आनंद घेत निघालो कराडला. या इष्टीचं जाण्याचं तिकीट हे पण काढून घेतलं. या उन्हाळी पावसामुळे शेत, डोंगर संपूर्ण हिरवगार झालं होतं. शेती आणि डोंगराचा आनंद घेऊन झाल्यानंतर आपल्या कृष्णमाईचं दर्शन घेतलं. बसमध्ये उतरून निघालो चालत चालत जाऊन वडा पकडलं, त्यामध्ये बसून निघालो डोंगरावरती. डोंगरावरती पोचून निघालो दर्शनासाठी. मंदिर तर एवढं भारी होतं, त्याचबरोबर मंदिराच्या शेजारी पवन. नंतर दर्शन घेण्यासाठी लाईनीत. या मंदिरामध्ये कॅमेरा, फोटो शूटिंग चालत नाही. नंतर आलो कराडमध्ये. कराडमध्ये गौरी गणपती बैल यांचा कलर घेण्यासाठी दुकानामध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा कलर घेतला. संपूर्ण कलर बॉक्समध्ये बांधून बिल घेतलं आणि निघालो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या भावाला फॉलो करा की राव.